हॅलो.
हॅलो ताई, जय श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ बोला दादा.
घुगे बोलतो ताई मी माहूरगडवरून.
हा, बोला ना दादा, अनुभव शेअर करायचा आहे.
हो हो हो, पहिला एक वेळेस केला होता.
हा हा हा, बोला दादा.
हो, तर महाराजाच्या सेवेमध्ये होतो ना मी पहिल्यापासूनच.
हो हो, तुमचा काय सुंदर अनुभव आहे दादा तो मागचा.
<laughs> हो हो, स्वामीची कृपा आहे ताई.
<laughs> खरंय खरंय.
हो, त्यांच्या कृपेनेच जरी आपल्याला वाटत असेल मी बोलतोय हे चुकीचं आहे.
हा, अगदी अगदी खरंय.
हो, ते ते आपल्याला अनुभव एकमेकाला तेच बोलतात. तुमच्याकडून बी त्यांचाच आवाज आहे ना इकडून बी त्यांचाच आवाज आहे.
खरंय खरंय, कुठूनही घेतलं तर त्यांचाच आवाज आहे.
हो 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 हो, भक्तासाठी आपल्याला बोलायचं असतं.
बरोबर.
हो, तर ताई उदगीर तालुक्यामध्ये एक हाकनकवाडी म्हणून गाव आहे.
अच्छा. हा.
आणि तिथं एक महात्मा म्हणजे समाधीच झालेला आहे.
हा हा.
धोंडू तात्या म्हणून प्रसिद्ध आहे ते.
अच्छा. हा.
तर तिथे महाराज अधूनमधून कधी महिन्याला, 6 महिन्याला, वर्षातून एखाद्या वेळेस जाऊन यायची.
अच्छा. हा.
तर तिथं असं <clears throat> चमत्कार घडला ताई तिथं मोठा.
हा हा.
आता ते ब्रह्मचारी असल्यामुळं कुणाच्या घरी जात नव्हते, कुठं मुक्काम पडला तर आपलं मंदिरातच.
बरोबर आहे. हो.
तर त्या गावामध्ये, त्या हाकनकवाडी गावामध्ये त्यांचा मुक्काम झाला.
हा हा.
मुक्काम झाला आणि तिथे एक घटना घडली होती की एका मुलीचं लग्न झालं होतं. ती मुलगी चांगली बऱ्या घरची होती.
बरं. हा.
आणि लग्न झालं आणि 15 दिवसालाच तिचा नवरा मरण पावला.
अरे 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 अरे.
हो.
हा.
मग आता झालंय मरण धरण कुणाच्या हातचं आहे म्हणून ते सगळ्या गोष्टी विसर पडल्या आणि अजून वरीस 6 महिन्याला तिचं दुसरं लग्न केलं.
अच्छा. हा हा.
मग दुसरं लग्न केल्याच्या नंतर ते बी नवरा तिचा वारला एक हप्त्यामध्येच.
अरे अरे अरे.
हो हो हो.
हं, हं.
तर तिच्या डोक्यावर थोडा परिणाम झाला की बा जगामध्ये देव नाही.
बरोबर आहे. हा.
हो, म्हणजे ते विचलित झाली थोडी ती.
हो, होणारच, साहजिक आहे ना.
हो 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 हो, सर्वसामान्य माणूस होऊ शकते तसं.
हो.
तर अचानक महाराजाचा तिथं मुक्काम पडला.
हा हा.
मुक्काम पडला आणि त्या गावातला एक बुजुर्ग माणूस तिथं गेला महाराजापाशी
हं.
आणि म्हणला, महाराज कुठले काय नाही बा. महाराजांनी सांगितलं आम्ही माहूरगडून आलो
हा हा.
आणि इथे तात्याच्या दर्शनासाठी आम्ही आलो बा, असं सांगितले महाराजांनी.
हा हा.
मग आता अंगावर भगवे कपडे असल्यामुळं कुणाकुणाची श्रद्धा 100% असते ना.
बरोबर आहे.
हो, तर त्या व्यक्तीने महाराजाला सांगितलं, बाबा असं असं एका मुलीचं असं असं दुःखद घटना घडलेली आहे ना, जरा असं तिच्या डोक्यावर परिणाम झालाय.
हा हा हा.
तिला काही दोन शब्द बोलता का, आशीर्वाद काही देता का असं विचारले.
अच्छा. हां, हां.
तर मुलीला माझ्याकडे घेऊन या म्हणले त्यांनी संध्याकाळी मंदिरात.
हां, हां.
मग जेवण खावणं झाले सगळ्याचे ना, त्या मुलीला तिचे आई वडील घेऊन आले बघा मंदिरात.
हां, हां, हां.
मंदिरात आल्याच्या नंतर महाराजानं तिला बोलण्याचा प्रयत्न केला. बाळा म्हणला तू बोल मला,
हां, हां.
देव आहे जगामध्ये, असं नाराज होऊ नकोस, त्याच्याशिवाय आपलं काहीच चालू शकत नाही.
बरोबर आहे. हं. हं, हं.
स्वामी आहेत जगामध्ये आणि स्वामीच्या आधारावरच आपण आहे सगळे.
बरोबर आहे. हां.
हो. तर तिनं बोलली नाही, बोलली नाही ना, एकदम एक 5 मिनिटाच्या नंतर महाराजाला काय बोलली, तुम्ही देवाधर्माचं नाटक करू नका.
अरे बापरे!
हो, देव कुठेच नाही देव.
आई गं!
हो. तर महाराज बोलले की बा भगवंताला तू दोष देऊ नको, जे बी काही तुझ्या नशिबामध्ये घडलं ते आपले स्वतःचे कर्म आहेत.
हां, हां, हां. अरे बापरे!
हो, म्हणजे आपल्या आपल्या कर्मानुसार आपल्याला सुखदुःख येते ना.
बरोबर आहे. हां, हां, हां.
हां, तर तू तुझ्या नशिबाला दोष दे, भगवंताला दोष देऊ नको,
हां, हां, हां.
असे बोलले महाराज. तर नाही नाही म्हणले, देवाचं नाटकच करायचं ना, देवच नाही.
अरे बापरे! हां.
<laughs> हो. तर ते
हां.
आणि महाराजांनी तिला बोलले की बाबा देव नाही ना, देवाचा पुरावा तुला मी देतो बोलले.
अच्छा. हां, हां.
तर त्यांनी काय केले बघा, स्वामीचं नाव घेऊन झोळी होती त्यांच्याकडं, बाबाकडं,
हां, हां, हां.
त्या झोळीतून रक्षा काढली.
अरे बापरे! हां.
हा, रक्षा काढली आणि रक्षा त्या माऊलीच्या हातावर ठेवली, ही रक्षा माझ्या समोर तू खा.
बरं. हां, हां.
हा, आणि आजपासूनच तू गरोदर राहशील आणि तुझ्या पोटातून भगवंत जन्म घेईल.
अरे बापरे! हां.
हो, असा शब्द दिला. आणि ते पुरावा सगळे गावातले लोक होते.
हां, हां. हो?
तर बघा त्या दिवसापासून कंप्लीट 9 महिने 9 दिवसाला तिची डिलिव्हरी झाली.
अरे बापरे!
हो हो, आता साक्षात ते लोक आहेत, ते मुलगा बी आहे, ते आई बी आहे अजून बी.
बापरे! मग तिने त्यानंतर लग्नच केलं नाही का?
हो. नाही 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 नाही.
अगं बाई!
हो, लग्नाचं नाटक बंद, मला काही गरज नाही म्हणून बोलली ती ना.
हां, हां, हां.
हो. तर तिला मुलगा झाला बघा.
हां.
मुलगा झाला आणि त्या मुलाचं वय 2-3 वर्ष झाल्याच्या नंतर ते मुलगा, त्या मुलानं डायरेक्ट महाराजाचा ॲड्रेस सांगितला त्याच्या आईला.
हां. अरे बापरे!
हो, आता उदगीर म्हणलं तर 300 किलोमीटर आहे माहूरगडून.
हो.
हो, तर त्या मुलानं ॲड्रेस सांगितला महाराजाचा.
हां.
मला माहूरगडला घेऊन चल, माझे वडील तिथं आहेत म्हणून त्या आईला त्यानं थांबू दिलं नाही तिथं.
बापरे! अरे बापरे!
हो, त्या मुलानं.
हं.
तर ते माऊली तिथं त्या बाळाला घेऊन आली
हां.
आणि महाराजाचं दर्शन घेतली. महाराज म्हणली,
हं.
माझी लय मोठी चूक झाली म्हणली तुम्हाला त्रास देऊन.
हां, हां.
हा, देवाविषयी शंका घेतली म्हणली मी स्वामीविषयी,
हां, हां.
आणि ही माझी चूक झाली.
हां.
आणि हे बाळ जे आहे मला कुठंच राहू देना, फक्त तुमच्यापाशी आणून सोडायचा हट्ट करते.
अय्या!
<laughs> असं बोलली ते माऊली.
दादा काय सुंदर अनुभव आहे तुमचा आणि मग?
<laughs> हो. मग परत गेले ते वापस त्यांच्या त्यांच्या गावाला.
परत गेले?
हो, त्या बाळाला घेऊन.
हां.
पण झालं काय ताई, ते बाळच राहीना त्या माऊलीपाशी.
मग?
हो, मला माझ्या वडिलापाशी नेऊन सोड म्हणून हट्ट मांडायचा तो तिकडे गेला की.
अरे बापरे! हां.
हो.
मग?
मग परत अजून घेऊन आली ती माऊली.
हां.
घेऊन आल्याच्या नंतर महाराजाला विनंती केली. बाबा म्हणली ह्याच्यातलं हे भगवंतच आहे म्हणली.
<coughs> हां.
हा, स्वामीच आहेत हे, स्वामीच्या वेगळं कोणीच नाही.
बरोबर.
आणि मी तर आता लग्न करू शकत नाही म्हणली.
हां.
तर माझा सांभाळ करण्यासाठी हा तुमचा प्रसाद म्हणून माझ्या पदरामध्ये टाका म्हणली.
अगो बाई! हां, हां.
हो. मग महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात फिरवून माऊलीच्या स्वाधीन करून दिले.
ओह!
हा, मग त्यांनी ते हात सोडून दिला, बाबाकडे घेऊन चल म्हणायचा.
बापरे!
<laughs> हो, अशी घटना घडली.
की कमाल आहे दादा.
काय सत्य घटना आहे. आणि आता ते मुलगा बघा 16 वर्षाचा मुलगा आहे आता.
<coughs> मग तिथेच आहे का त्यांच्या मठात?
नाही नाही, त्या माऊली सोबतच आहे. तिला ते प्रसाद म्हणून वापस दिला ना बाबांना.
अच्छा, अच्छा.
हो
मग तो तुम्ही पाहिलं त्या बाळाला?
हो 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 हो, मी सोबतच असतो ना महाराजाच्या त्यावेळेस.
हां, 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 हां.
हो. अहो ताई, मी 12 वर्ष रेग्युलर सेवा केली तिथं.
नाही, नाही. मग आता तो व्यवस्थित शिक्षण वगैरे घेतोय?
हो हो, आहे आहे, सगळं व्यवस्थित आहे त्या बाळाचं आता.
अरे वाह!
हो हो हो
किती छान दादा.
हो, सगळं व्यवस्थित आहे.
किती सुंदर.
हो. आणि ताई,
हं.
ज्यावेळेस मी सेवेमध्ये होतो ना महाराजाच्या,
हां, हां.
त्यावेळेस असे लोक याचे महाराजाचं दर्शन घ्यायला तिथं डोंगरामध्ये त्या,
अच्छा. हां, हां.
आणि असं दक्षिणा टाकायचे. महाराज त्या माणसाची परिस्थिती बघून ते पैसे बी घ्यायचे ना, अरे बाळा मला पैसे नको, पैशाची मला काय गरज आहे, असे बोलायचे प्रत्येकालाच.
<coughs> हां, हां, हां. हां.
पण लोक कसं दर्शन घेतल्यावर कोणी 5-10 रुपये असे काय घडतील तेवढे ते टाकायचे.
टाकतात आपले श्रद्धेप्रमाणे. हां.
हा, तर ताई महाराज काय करायचे, संध्याकाळचं ते पैसे मला निवडायला लावायचे.
बरं. हां.
म्हणजे अशी 10ची नोट, 5ची नोट असे वेगळे, हे पैसे इकडे ठेव, हे पैसे इकडे ठेव, असं बोलायचे मला.
हं. अच्छा. हां, हां.
मग मी म्हणलं बाबा हे पैसे पैसेच आहेत ना, पैसे सगळे एका जागेवर ठेवायचे, असे अलग अलग का करायचे?
<laughs> बरोबर आहे.
हो. तर मला महाराजांनी सांगितली ताई, हे जे पैसे बाजूला ठेवलेले आहेत हे वाम मार्गाचे पैसे आहेत.
हां. ओह!
हा, हे आपल्या कार्याला लावू शकत नाहीत. मग ते पैसे हव्याने उडून जायचे.
अय्या! मग?
हो हो, ते त्याला हातच लावायचे नाही महाराज.
बापरे!
हो, कोणी आपल्या मेहनतीचा 1 रुपया दिला तर ते अपुर्गीने ते 1 रुपया वापरायची.
अच्छा.
हा, पण असे काही कृत्य करून आणलेले पैसे ते अलग काढून ठेवून द्यायचे आणि ते हवेने उडून जायचे पैसे.
बापरे!
हो हो हो,
काय सुंदर आणि दादा तुम्ही किती भाग्यवान हो.
त्या पैशाला ते हातच लावायचे नाही.
त्यांच्या सान्निध्यात राहायला मिळालं तुम्हाला.
हो. नाही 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 ताई, काहीतरी पुण्याई पूर्वजन्मीची आपली.
खरंच, खरंच.
हो, आपलं स्वतःच काही नाही, काहीतरी आपल्या पूर्वजाची पुण्याई म्हणा.
नाही तुमचंच गेल्या जन्मीचं पुण्य दादा.
हो हो हो, काहीतरी कुलदैवताचा आपला आशीर्वाद काहीतरी असेल आपल्या पूर्वजन्मीचं सत्य.
आता ते बाबा नाहीयेत ना तिथे?
आहेत आहेत आहेत.
काय त्या बाबांचं नाव दादा?
रामराव महाराज म्हणून ऋषी आहेत ताई ते.
हो, ऋषी आहेत. आणि जरा पुन्हा पत्ता सांगाल का?
हो.
म्हणजे जर कोणाला जायचं असेल तर जातील.
हो ना ताई, माहूरगडला गेलं की वजरा शेख फरीद म्हणून गाव आहे.
अच्छा. हां.
हा, पूर्व दिशेला.
हां, हां, हां.
आपलं शिखर संस्थान जे दत्तात्रयचे ठिकाण आहे ना, तिथून पूर्व दिशेला एक 3 किलोमीटरवर गाव आहे वजरा शेख फरीद म्हणून.
बरोबर. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, आणि त्या वजरा शेख फरीदाच्या परिसरामध्ये ते आश्रम आहे. तिथे गेलं की भीमकुंड आश्रम, भीमकुंड आहे त्या ठिकाणाचं नाव.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हो, भीमकुंड आश्रम म्हणलं की कोणी सांगू शकते.
दादा खरंच तुम्ही भाग्यवान आहेत. दादा तुमचं पण एकदा नाव सांगा ना.
नामदेव आहे माझं नाव.
हो, माझ्याकडे तर आहे, पण आपल्या सेवेकरांसाठी म्हणते मी.
हो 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 हो, नामदेव बाबू घुगे म्हणून नाव आहे माझं पूर्ण.
हां, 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 हां.
हो हो हो
मी शेअर करते हां दादा.
हो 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 हो
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
हो हो, श्री स्वामी समर्थ.